प्रत्येक गावात अनेक रूढी, परंपरा, प्रथा या वेगवेगळ्या असतात, पण काही परंपरा अचंबित करणाऱ्या तसेच नवल करणाऱ्या असतात. अशाच काही परंपरा नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील चोरंबा या गावी आजही पाळल्या जातात. नेमक्या कोणत्या परंपरा आहेत, का ह्या परंपरा पाळल्या जातात, येथील खंडोबाची यात्रा कशी भरली जाते, काय रूपरेषा या यात्रेच्या असतात, याची सविस्तर माहिती थेट चोरंबा येथे जाऊन गावकऱ्यांशी संवाद साधून घेतली आहे. चला तर पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती.
नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अर्धापूर तालुक्यातील चोरंबा येथे आहोत.
चोरंबा हे गाव नांदेड जिल्ह्यालगत असलेल्या अर्धापूर तालुक्यातील आहे. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून खंडोबा यात्रा भरवली जाते. या यात्रेचे अनेक वैशिष्ट्ये हे जनतेला हादरून टाकणारे आहेत. येथे जात धर्म न बाळगता सर्व गावकरी एकोप्याने खंडोबा यात्रा उत्साहात पार पाडतात. 5 दिवस यात्रा भरवल्या जाते. असंख्य महाराष्ट्रातील भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. गुढीपाडवा ते बारसपर्यंत अनेक गावातील भाविक भक्त यात्रेनिमित्त उपवास धरतात.
गुढीपाडव्या ते बार्शीपर्यंत भक्तांना उपवास असतात.
तसेच अनेक ठिकाणी पाहता देवाला अभिषेक हा वार सण पाहून केला जातो, परंतु या चोरंबा गावात 365 दिवस खंडोबाला अभिषेक नांदेड जिल्ह्यासह अनेक जिल्ह्यातील भाविक भक्त करत असतात. अभिषेक करण्यासाठी एक वर्ष अगोदरच भाविक भक्त नोंदणी करत असतात.
शाश्वत अभिषेक दररोज चालतो, दर म्हणजे 365 दिवसाचा पूर्ण.
चोरंबा येथील खंडोबा देवस्थान हे अतिशय जागृत देवस्थान मानले जाते. तसेच नवसाला पावणारा खंडोबा असंही या ठिकाणी मानलं जातं. त्यासाठी अनेक भाविक भक्त या ठिकाणी नवस करतात. तसेच मुख्य वैशिष्ट्य म्हणजे नवस बोलणारा व्यक्ती खंडोबा यात्रेत डोक्यावरील केसाच्या शेंडीने चक्क बैलगाडी ओढतो, अशी परंपरा या ठिकाणी पाळली जाते.
काही काही लोक नवस करतात, शेंडीनं गाड्या ओढायच्या. कोणी 5 वर्षाचा, कोणी 7 वर्षाचा शेंडीनं गाड्या ओढू शकतात.
वर्षापासून तुम्ही शेंडीने गाडी ओढतात?
4 वर्ष झालं, आता हे चौथं वर्ष.
काही दुखापत वगैरे काही?
काही नाही, काही नाही.
काय गाड्या किती असतात?
5 गाड्या राहतात.
5 गाड्या असतात का?
हा, 5 गाड्या राहतात. पूर्ण गाड्यामध्ये असे लेकर बाळ भरून राहतात. हा.
किती वर्षात नवस बोलले?
5 वर्षाचा.
5 वर्षाचा.
हो.
5 दिवस भरणाऱ्या या खंडोबा यात्रेत विविध धार्मिक कार्यक्रम असतातच. त्यात वाघी यांच्याकडून 3 दिवस जागरणही केली जाते. तसेच गाद्याही भरल्या जातात.
खंडेरायाची वाघी आम्ही जागरण करीत असतो या ठिकाणी. तर कमीत कम 3 दिवस जागरणाचा कार्यक्रम चालतो.
यात्रेमध्ये महिला भगिनींचा मोठ्या संख्येने सहभाग असतो. पालखीच्या दिवशी महिला आंबट, पिवळा, पांढरा भात, आंबील, घुगऱ्या, भाजी, गुळाची निवद, वळवटाचा भात, निवद, पनीर करून पालखीवरती महिलांकडून शिंपल्या जातो.
आणि देवाला पालखीला आंबट भात, पिवळा भात, पांढरा भात, आंबील, घुगऱ्या, भाजी, गुळाचे निवद, वळवटाचा भात, पनीर, लिंब त्याच्यावर शिंपतात.
5 दिवस चालणाऱ्या या यात्रेत पहिल्या दिवशी देव देवळात आणल्या जातात. त्यानंतर भव्य अशी गावातील मुख्य रस्त्यांनी पालखी काढली जाते.
पहिल्या दिवशी देव देवळात येतात, त्यानंतर संध्याकाळचं उद्या सकाळी पालखी निघते 12 वाजता.
या यात्रेचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे खंडोबाची पालखी गावातील मुख्य रस्त्यांनी वाजत गाजत काढली जाते. तळपत्या उन्हात भंडारा उधळत निघालेल्या पालखी खाली ग्रामस्थ लोटांगण घालतात. पालखीतील भाविक भक्त लोटांगण घालणाऱ्या वरून पायी चालतात असे गावकऱ्यांचेही म्हणणे आहे.
पालखी 12 वाजता निघते. तिथून निघाली पालखी रस्त्यानं भाविक भक्त झोपी जातात रस्त्यावर. इथून आपल्या मंदिरापर्यंत झोपत राहतात बाया लेकरं. आणि तिथून मग समजा आम्ही निघत राहतो पालखी घेऊन, तिथून त्याच्यावरून पालखी येत राहते. भाविक भक्ताहून रस्त्यानं झोपलेले राहतात.
यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम तर राबवले जातातच, पण खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी विविध स्पर्धाही घेण्यात येतात. या स्पर्धेत विविध प्रकारचे बक्षीसही विजेते खेळाडूंना ठेवले जातात. त्यात कुस्ती या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील नामांकित मल्ल या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी येतात.
21ला कुस्त्या, जंगी कुस्त्याची लूट दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ठेवलेली आहे.
तसेच कुस्ती स्पर्धेसह या ठिकाणी चित्तथरारक शंकरपटचे सामने या ठिकाणी आयोजित केले जातात. यातही महाराष्ट्रातून अनेक व्यक्ती शंकरपटमध्ये सहभागी होतात. शंकरपट पाहण्यासाठी नांदेड जिल्ह्यासह परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित राहत असतात.
शंकरपटाचे सुद्धा आयोजन केलेलं आहे. ते म्हणजे दोन गट आहेत, अ गट, लहान गट आणि मोठा गट, असे दोन गट दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ठेवण्यात आलेले आहेत.
या ठिकाणी खंडोबाला बोलवलेला नवस पूर्ण झाल्यावर यात्रेनिमित्त भक्तांकडून भव्य महाप्रसादाचे आयोजन केले जाते. या महाप्रसादाचा लाभ खंडोबा यात्रेतील असंख्य भाविक भक्त घेतात.
भंडारा यावेळेस नोकरी लागावं म्हणजे विशेष जे नवसं बोलतात, आमची एक सुरेखाबाई आहे, तिने नवस बोललेले आहेत माझी या मुलीला नोकरी लागावं म्हणून, तर तिला नोकरी लागलेली आहे म्हणून तिनं भंडाऱ्याच्या दिवशी गाव जेवण असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
या यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे यात्रा सुरू झाल्यानंतर शेतातील कामे हे यात्रा सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत ग्रामस्थ करत नाहीत. तसेच गावातील गिरण्याही ठेवल्या जातात बंद. तसेच दळण बंद, कापणी बंद, कुटणी बंद ठेवल्या जाते. अशा परंपरा आजही जोपासल्या जातात. तसेच यात्रा सुरू झाल्यावर गावातील कोणताही व्यक्ती गावाच्या बाहेर नाही ठेवत पाऊल. ज्या दिवशी यात्रा संपेल त्याच दिवशी वेशी बाहेर जाण्याची प्रथा या ठिकाणी आजही कायम आहे.
कांदा कापायचा नाही, चटणी वाटायची नाही, दळण दळायचं नाही, विशेष म्हणजे ढोराच्या चारा पाण्याशिवाय काही काम करायचं नाही, शिव ओलांडून जायचं नाही, अशी म्हणजे परंपरा चालत आली. ती आतापर्यंत बी आम्ही गावाशी म्हणजे चालत आहे ती परंपरा.
अनेक रूढी परंपरा जोपासत युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध स्पर्धाही घेतल्या जातात. त्यात क्रिकेट, भव्य डान्स स्पर्धा या स्पर्धेतील विजेत्यांसाठी पारितोषिकही ठेवले जाते. या स्पर्धा पाहण्यासाठी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होते.
यावर्षी आम्ही क्रिकेटचे सामने आयोजित केले आहेत, डान्स स्पर्धा आहेत. तसं तर सामने दरवर्षी असतातच, पण यावर्षी जरा युनिक आहेत, काहीतरी युनिक पद्धतीने आहेत.
तर अशी ही यात्रा गावातील सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यातून आनंदमय वातावरणात धार्मिक रूढी परंपरा जोपासत अनेक प्रथा कायम ठेवत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते.
एक विशेष म्हणजे आमच्या गावचं आतापर्यंत एवढी जत्रा भरली, कधी कुणाचं भांडण तंटा काही होत नाही. एका प्रेमाने एका आईच्या लेकराप्रमाणे ही आमची यात्रा पार पडते.
नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अर्धापूर तालुक्यातील चोरंबा येथे आहोत. या ठिकाणी खंडोबाची यात्रा गेल्या अनेक वर्षापासून दरवर्षी भरते. खंडोबाची यात्रा रूढी परंपरा कायम जपत येथील भाविक भक्त दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी करतात. त्यानिमित्त विविध धार्मिक परंपरा जोपासल्या जातात. तसेच यात्रेनिमित्त भव्य स्पर्धा या ठिकाणी घेतल्या जातात. याच यात्रेसंदर्भात आपण आढावा घेणार आहोत. आज आपल्यासोबत चोरंबा येथील ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या यात्रेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत.
स्थान चोरंबा नांदेड हे जेजुरी उपठाण असून इथे दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्या ते बार्शीपर्यंत भक्तांना उपवास असतात आणि शाश्वत अभिषेक दररोज चालतो. दर म्हणजे 365 दिवसाचा पूर्ण दररोजचे 2 भक्त येतात ते अभिषेक करण्यासाठी. जवळपास 2-3 जिल्ह्यातून भक्त येतात, तसेच आंध्रा, कर्नाटक.
इतर काही परंपरा, रूढी परंपरा आहेत बऱ्याच काही गावामध्ये, तर नेमकं काय सांगाल?
ते 12 दिवसाचे उपवास चालतात. भक्त म्हणजे उपवासावर असतात 12 दिवस, म्हणजे गुढीपाडव्यापासून ते बार्शीपर्यंत. बार्शीला सोडतात कोणी, पौर्णिमेला सोडतात कोणी.
5 दिवस काहीतरी दळण वगैरे.
हा, म्हणजे एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत 5 दिवस कोणी म्हणजे चटणी कुटणार नाही, दळण दळून आणत नाही.
नवसाला पावणारा खंडोबा म्हणून बरेच नवस केले जातात, तर त्याचं काय सांगाल?
हा, नवसाला तर पावतो देव, ज्यांना भक्ताने जे मागणी केली ती होणार पूर्ण.
काही काही लोक नवस करतात, शेंडीनं गाड्या वडायच्या, कोणी 5 वर्षाचा कोणी 7 वर्षाचा शेंडीनं गाड्या ओढू शकतात. 5 गाड्या आमच्या इथं लावू शकतात. खाली त्याला काय बैल नाही, काहीच नाही, काही नाही, लेकर बाळ फक्त लोटतात.
पाच गाड्या असे परंपरापासून चालू रूढी आहे आमच्या इथे. त्यानंतर संध्याकाळी खंडेरायाचा जागरणाचा कार्यक्रम होत असतो. तर गावगावची नवसाची गादी कमीत कम 250-300 एका एका दिवशी असते. खंडेरायाची वाघे आम्ही जागरण करीत असतो या ठिकाणी. तर कमीत कम 3 दिवस जागरणाचा कार्यक्रम चालतो. बाकीचे जे कार्यक्रम आहेत ज्याच्या त्याच्याप्रमाणे कोणती काही कबड्डी, कुस्ती, कोणती काही ते चालू आहे. बरेच वर्षापासून हे आमचा कार्यक्रम चालू आहे. देवस्थान जागृत आहे.
या यात्रेचे मानकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण सविस्तर याविषयी जाणून घेऊया. 5 दिवस जत्रा भरली जाते, तर पहिल्या दिवशी काय, दुसऱ्या दिवशी काय, तिसऱ्या दिवशी काय?
पहिल्या दिवशी देवदेवळात येतात. त्यानंतर संध्याकाळचं उद्या सकाळी पालखी निघते 12 वाजता. त्याच्या बाद शेंडीने गाड्या वाढल्या जातात.
शंकरपट वगैरे, कुस्ती स्पर्धा वगैरे?
ते शंकरपट वगैरे म्हणजे पालखीच्या दुसऱ्या दिवशी शंकरपट राहते. नियोजन राहतं. काय कार्यक्रमाचे नियोजन थोडे थोडे 5 दिवस चालतात ना, त्याच्यामुळं.
मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणात ही यात्रा 20 तारखेला भरणार असून या यात्रेची रूपरेषा काय असणार आहे ते आपण ग्रामस्थांशी जाणून घेत आहोत. काय वाटतं, यावेळेस रूपरेषा काय असणार आहे?
आपल्या इथे 20 तारखेला जत्रा भरणार आहे, खंडोबाची यात्रा. आपल्या इथे समजा देवदेवळा संध्याकाळी निघतात. आपल्या इथे पुन्हा पालखी 12 वाजता निघते. पालखी त्याच्या जागरण राहतात समजा. आपल्या इथं पुन्हा कुस्त्याचा कार्यक्रम आहे, कुस्त्या, शंकरपट. तिथून निघाली पालखी रस्त्यानं भाविक भक्त झोपी जातात रस्त्यावर. इथून आपल्या मंदिरापर्यंत झोपत राहतात बाया लेकरं. आणि तिथून मग समजा आम्ही निघत राहतो पालखी घेऊन, तिथून त्याच्यावरून पालखी येत राहते भाविक भक्ताहून, रस्त्यानं झोपलेले राहतात. पुण्यामध्ये कळकळ असा रस्ता पळत नाही, काही नाही. आणि त्याच्यानंतर आपले कुस्तीचा कार्यक्रम, अमावस्याला भंडाऱ्याचा कार्यक्रम राहते. आपल्या पौर्णिमेला संध्याकाळी कार्यक्रम झाला की देवदेवळातून घरला जातात. मी आहे ते दोन शब्द संपले.
प्रथमतः मी आपल्या मीडियाचे मनापासून अभिनंदन करतो की आमचे ही परंपरा चालत आलेली जत्राच म्हणून नव्हे तर परंपरा चालत आलेली वडला धाडलापासून ही जत्रा आम्ही भरवीत असतो. विशेष म्हणजे आमची जत्रा पाडव्यापासून 12 दिवस, 12 दिवसात पालखी असतो 12व्या दिवशी. आणि ह्या पालखीचा नेम म्हणजेच कोणीही भाविक भक्तांनी ह्या खंडोबाला नवस बोललेले असतात आणि हे नवस पूर्ण करण्यासाठी आम्ही 12व्या म्हणजे 11व्या दिवशी काही नियमानं समजा देव असतात, आरत्या काठ्या गावातून आदल्या दिवशी एकादशीच्या दिवशी गावातून मिरवणूक काढून मंदिरात आणून ठेवीत असतो देव.
धनगर कंपनी आणि हाटकर कंपनी म्हणजे नरोटे कंपनी ह्याची काही परंपरेनुसार चालत आलेली देव आणि काठ्या ही मंदिरात आणून ठेवीत असतो. आदल्या दिवशी तिथून पाचव्या दिवशी घराकडे घेऊन जात असतो. अशी परंपरा म्हणजे वडिलांना आमच्या चालवत आलेली परंपरा आम्ही गावाले चालवित आहोत. आणि विशेष म्हणजे ज्या दिवशी पालखी झाली, पालखीची मिरवणूक म्हणजे जे कोण नवस बोललेले दुखाचे, लेकरं बाळ होण्याचे, असे काही बरेच काही ज्याचे त्याचे नवसं असतात, त्या नवसासाठी जवळपास आमच्या अर्ध्या गावातून या मंदिरापर्यंत खाली झोपत असतात माणसं, की त्या पालखीसोबत असलेले हजारो संख्येने लोक असतात, पण कोणालाही कोणाच्या अंगावर पाय पडत नाही किंवा कुठलाही धक्का लागत नाही. असे लोक पालखी घेऊन, वजन असते पालखी म्हणजे देव असतो ते घेऊन सुद्धा आले तरी कोणाच्याही अंगाला धक्का लागत नाही. नंतर ही पालखी आमची आई आहे, रानातली आई म्हणून म्हणतो आम्ही, तिथं जाते. तिथून आल्याच्या नंतर मग मंदिरात पालखी आली, पालखी थांबत असते आणि थांबल्याच्या नंतर विशेष म्हणजे पुन्हा कोणाचे काही नवसं असतात, नवसं असले म्हणजे शेंडीने गाड्या ओढल्या जातात. शेंडीने गाड्या ओढल्या, ज्याचे ज्याचे काही नवसं असतात त्याने शेंडीला गाडी बांधायची. आणि बरेच लोक नुसत्या बैलगाड्या नुसत्याच नसून त्या गाडीमध्ये भरपूर लेकरं बसत असतो आम्ही आणि ती गाड्या शेंडीने ओढल्या जातात. असं म्हणजे विशेष रात्रीच्याला वाघ्याचे आमच्या गावातले जे मल्हार वाघे आहेत यांचा जागरणाचा कार्यक्रम. आणि मग आमच्या चौकुशीने यात्रा म्हणून चालवलेली आम्ही, आमची तरुण मंडळी, विशेष म्हणजे गावामध्ये सर्वजण आमच्या देवाला मानणारे लोक, जवळपासचे 5-7 खेड्यातले सुद्धा आम्हाला मानतात देवाला आणि येतात. तर त्या दिवशी आम्ही डान्स स्पर्धा ठेवलेली आहे. ती डान्स स्पर्धा नंतर दुसऱ्या दिवशी 21ला कुस्त्या, जंगी कुस्त्याची लूट दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ठेवलेली आहे. ती कुस्त्या 21ला आणि 22ला शंकरपटाचे सुद्धा आयोजन केलेलं आहे. ते म्हणजे 2 गट आहेत, अ गट, लहान गट आणि मोठा गट, असे 2 गट दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ठेवण्यात आलेले आहेत. आणि नंतर 23ला हनुमान जयंती, 23ला भंडारा. भंडारा म्हणजे विशेष <clears throat> आमदा शिरापुरीचा भंडारा आहे. गाव जेवण जवळपासच्या पाहुणे मंडळीला सुद्धा आमंत्रित केलेलं आहे. ते भंडारा यावेळेस नोकरी लागावं म्हणजे विशेष जे नवसं बोलतात, आमची एक सुरेखाबाई आहे, तिने नवस बोललेलं आहे माझी या मुलीला नोकरी लागावं म्हणून, तर तिला नोकरी लागलेली आहे म्हणून तिनं भंडाऱ्याच्या दिवशी गाव जेवण असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पाडव्याच्या दिवसापासून काही भक्तजन 12 दिवसाचा उपवास धरतात, काही जण 15 दिवसाचा धरतात. 15व्या दिवशी म्हणजे पालखी बसली, फिरून आली पालखी की काही जण उपवास सोडतात. नैवेद्य असते आमचा पोळीचा, पुरणपोळीचा, काही जण सोडतात, काही जण भंडाऱ्यावर म्हणजे 15व्या दिवशी भंडाऱ्यावर सोडतात. आणि विशेष म्हणजे 5 दिवस आमचे देव मंदिरात आले त्या दिवसापासून आम्ही कुठल्याही प्रकारचं म्हणजे परंपरा जी आमच्या वडिलांना चालवलं, कांदा कापायचा नाही, चटणी वाटायची नाही, दळण दळायचं नाही, विशेष म्हणजे ढोराच्या चारा पाण्याशिवाय काही काम करायचं नाही, शिव ओलांडून जायचं नाही, अशी म्हणजे परंपरा चालत आली. ती आतापर्यंत बी आम्ही गाव असे म्हणजे चालत आहे ती परंपरा.
आपण बरेच भाविक भक्त या ठिकाणी येतात. तुम्ही यावर्षी काय आव्हान असेल भविष्यात?
सर्व भाविक भक्तांना गाववाल्याकडून सर्वांना विनंती आहे की आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी यायला पाहिजे आणि जरूर जरूर सगळ्यांनी यायला हवं. कारण दरवर्षीप्रमाणे यावर्षी म्हणजे योगायोग की 2 शंकरपटाचे बक्षीस आयोजित केलेले आहेत आणि बक्षीससुद्धा आमचे गंगाप्रसाद काकडे, माधवराव पाटील जवळगावकर आणि विशेष म्हणजे बरेच जण गावकरी मंडळीने सुद्धा बक्षीस ठेवलेले आहेत. आणि गावकऱ्याच्या वतीने मी सर्व भाविक भक्तांना विनंती करतो की आपण या वर्षी सुद्धा यात्रेला यावं आणि आमच्या ह्या यात्रेची शोभा वाढवावी, खंडेश्वराच्या दर्शनाला आवर्जून यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
काय सांगा, कशा प्रकारे जत्रा असते युवकांसाठी?
युवकांसाठी आमची जत्रा ही आता यावर्षी आम्ही क्रिकेटचे सामने आयोजित केले आहेत, डान्स स्पर्धा आहेत. तसं तर सामने दरवर्षी असतातच, पण यावर्षी जरा युनिक आहेत, काहीतरी युनिक पद्धतीने आहेत. दरवर्षी आम्हाला जागा नव्हती, गेल्या वर्षी काही सामने रद्द झाले होते डान्सचा वगैरे. यावर्षी आता स्टार्टिंगला 20 तारखेला पालखी आहे, त्याच दिवशी रात्री शेंडीनं गाडण्या ओढण्याचा कार्यक्रम 6 वाजता आणि नंतर 7ला डान्स स्पर्धेचं आयोजन आहे आणि दुसऱ्या दिवशी लगेच 21ला क्रिकेटचं फायनल आहे आणि कुस्त्याचं पण फायनल आहे. नंतर 22 पासून शंकरपट.
खेळाडूंना काय आव्हान आहे? खेळाडूंना
खेळाडूंना आता यावर्षी तर खेळाडूंसाठी त्यांना संधीचं सोनं करण्याची मुबलक आहे. आता यावर्षी त्यांनी जरूर यावे आणि बक्षिसाचा लाभ घ्यावा.
कुस्ती स्पर्धा सुद्धा आयोजित केली.
हा, कुस्ती स्पर्धा सुद्धा आयोजित आहे 21 तारखेला. कुस्तीसाठी पण भरपूर बक्षीस आहे. पहिलं बक्षीस 5001 रुपयाचं कुस्तीचं बक्षीस आहे.
बरेचसे लोक या ठिकाणी येतात, रात्री जागरण पण होतात. या ठिकाणी 200 ते 300 गादी भरलेली जाते. आणि एक विशेष म्हणजे आमच्या गावचं आतापर्यंत एवढी जत्रा भरली, कधी कुणाचं भांडण तंटा काही होत नाही. एका प्रेमानं, एका आईच्या लेकराप्रमाणे ही आमची यात्रा पार पडते.